शंभराव्या नाट्यसंमेलनाची खरं तर सुरुवात झाली आणि माझ्यासोबत आता भरतदादा आहे. नाटक आणि भरतदादा यांचं एक वेगळंच समीकरण आहे. भरतदादा, एकतर कसं वाटतंय, शंभरावं असल्यामुळे खूप खास आहे, काय वाटतंय शंभरावं पाच महिने चालणार आहे?
हा आनंदाची गोष्ट आहे यार. तू काय मी काय, आपण सगळे नाटक रसिक प्रेक्षक पण आहात आणि मी आधी रसिक आहे मग कलाकार आहे. आणि ज्या प्रोफेशनमध्ये आपण काम करतो त्या प्रोफेशनमधलं शंभरावं संमेलन आहे, जे ज्या आधीच्या पिढीने ज्या पद्धतीने पुढे पुढे नेलं आहे, तर आपण नशीबवान आपली पिढी की आपल्याला ते शंभरावं पाहायला मिळते. आणि नक्कीच मराठी रसिकांसाठी, मराठी कलाकारांसाठी ही अभिमानाचीच गोष्ट आहे.
भरतदादा, खूप नाटकं आहेत, नवीन नवीन प्रयोग होत आहेत रंगभूमीवर. कोणतं नाटक अजूनही जुनं आलं तुम्हाला वाटतं की पुन्हा एकदा रंगमंचावर यायला हवं?
तसंही मी जुनं नाटक चालू करतोच आहे, माझं चालूच आहे माझं मोरूची मावशी, जे मला खूप जवळून आवडलेलं. पण अशी बरीच जुनी नाटकं आहेत की छान आहेत की जी आताही या पिढीला पिढीसमोर आणायला हरकत नाहीत. पण मी अजून सध्या तरी डोक्यात तसं काही ठेवलेलं नाही आहे. पण जसं जसं वाटेल तसं मी नक्कीच हात घालेन त्या जुन्या नाटकात. मला त्यात काही वाटत नाही. उलट चांगली गोष्ट येत असेल रसिकांसमोर, चांगलं लिखाण, चांगलं नाटक, तर त्याला welcome केलंच पाहिजे. अर्थात त्यामुळे नवीन नाटकं येणं थांब थांबते का तर नाही, नवीन नाटकं देखील, नवीन विषय देखील आलेच पाहिजेत. एकंदरीत सगळ्या गोष्ट, सगळ्या नाटकांची रेलचेल ही चालूच राहिली पाहिजे, जेणेकरून रसिकांना त्या त्या पद्धतीने वेगवेगळ्या स्टाईलने त्यांना त्याचा आस्वाद घेता येईल.
नक्कीच. बरं, आत्ताच्या कोणत्या नाटकांपैकी तुमचं नाटक सोडून तुम्ही आणखीन कुठले नाटकं पाहिली आहेत आणि वाटलं की हा वेगळा प्रयोग होतोय रंगभूमीवर?
हे बाजूला बसले बघ, हिचं नाटक नाही पण हे संकर्षण जी ज्या पद्धतीने दोघं करतात गप्पांचा कार्यक्रम, त्यातही आज हाऊसफुल बोर्ड घेत आहेत, याचं मुळात कौतुक आहे तिचं. आता गरज आहे का नाटकाचाच प्रयोग व्हायला हवा तर नाही, गप्पांचा, कवितांचा छान कसं आहे, शेवटी तुम्ही रसिकांपर्यंत तुमची जादू कशी चालवताय त्याच्यावर आहे, जेणेकरून रसिक तुमच्यासाठी खास वेळ काढून थिएटरपर्यंत येतोय. तर त्यामुळे not only की नाटकच चाललं पाहिजे, जेवढे कला प्रकार आहेत आपल्या ह्याच्यातले ते प्रत्येक कला प्रकाराला हात घातल्यामुळे आपण एक टेस्ट करतो ना, लोकांना आवडेल का, लोकांना आवडेल का, अरे लोकांना आवडतंय, मग त्या त्या पद्धतीची वेगवेगळी नाटकं किंवा वेगवेगळे कार्यक्रम हे येऊ शकतात आणि येतात, आणि त्या लोक रसिक प्रेक्षक त्याला दाद देतात. ही जमेची बाजू आहे. त्यांच्या त्या दाद देण्यामुळे आमच्यातला सगळ्यांचा कॉन्फिडन्स वाढतो ना.
स्पृहा, काय सांगशील, खरं तर लोक तुला रंगमंचावर नाटकात खूप मिस करत होते, खरं तर तुझा असा एक प्रयोग चालूच आहे वेगळा, पण काय सांगशील ज्यांना खरं तर तुला पूर्णतः फुल फ्लेज नाटकात बघायचंय, पुन्हा
मला पण बघायचंय मला नाटकात. <laughs> मी खरंच वाट बघतीये यावर्षी अ, एखादं नवीन नाटक करायची मनापासून इच्छा आहे आणि एक दोन गोष्टी वाचल्या आहेत, पण बघूया योग आला तर यावर्षी एक छान नाटक करूया.
कोणती भूमिका किंवा कोणतं असं अ, पात्र आहे जे तुला रंगमंचावर साकारायला खास करून आवडेल?
काय सगळीच पात्र अशी असतातच, म्हणजे आम्हाला तर आम्ही हावरटच असतो जमात की सगळं चांगलं काम आपल्याकडे यावं असं वाटतच असतं. पण अ, छान ज्याच्यामध्ये जरा मला मी कधी केलेलं नाहीये ते करून बघायचंय. एखादी थोडीशी ग्रे शेडची निगेटिव्ह व्यक्तिरेखा असेल तर आणखीन मज्जा येईल करायला मला, कारण मी कधी आधी कधी करून नाही पाहिले. फुल फ्लेजेड कॉमेडी नाटक मी कधी केलेलं नाही अजून, तर ते करून बघायची.
Done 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 done.
डन आहे खरंच भरतदादा फुल फ्लेज. पुन्हा तिचं जी इच्छा आहे दोन हजार
ठरवलं नाही आहे, पण मला तिचं आवडलं की तिला कॉमेडी करायची आहे. मी काही न विचार करता डन म्हटलं ना, करू ना, काय नाही काय.
Fingers crossed.
नाट्य संमेलनाच्या निमित्तानं एक तुझ्या बाबतीत नवीन वर्षाची चांगली गुड न्यूज म्हण.
Yes. <laughs>
Thank you so much पुन्हा एकदा thank you.